सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वैशाख महिन्यातील नऊ मेला शुक्रवारचा प्रदोष आलेला आहे. तर शुक्रवारी दोन वाजून छप्पन्न मिनिटांनी त्रयोदशी तिथी चालू होत असून दहा मेला संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार शुक्र प्रदोष हा नऊ मेला साजरा केला जाणार आहे. तर मैत्रिणींनो, एकामागून एक संकट येत राहतात आणि पैसा, संपत्ती, मालमत्ता इत्यादी सर्व संकटात सापडतात. तेव्हा शिवमहापुराणात असे सांगितले आहे की शिव शुक्र प्रदोषचे जे काही उपाय फार प्रभावी ठरतात. हे सर्व उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. वाईट दिवस बरेच काही शिकवतात, मात्र हेच वाईट दिवस काही काळ राहिले तर माणसाचे मनोबल आणि संयम तुटायला लागतो, देवावरचा विश्वास कमी व्हायला लागतो. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसांचा आणि वाईट समस्यांचा सामना करत असतील तर शिवमहापुराण कथेत सांगितले आहे काही उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. काही जण याला श्रद्धा आणि अंधश्रद्धा विषय मानतात. ज्याची खरी श्रद्धा आहे त्यांनी हे उपाय नक्की करावेत. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि संकटाचा सामना करावा लागणार नाही. चल चला तर मग बघूयात. नंबर एक, तुमच्या वैवाहिक जीवनात सतत अडथळे असतील किंवा ताणतणाव असेल तर माता जगतजननी जगदंबेला सकाळी स्नान केल्यानंतर कुठल्याही फुलांची माळ अर्पण करावी आणि दुर्गा चालिसाचा एक पाठ करावा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे, ताणतणाव दूर होतो. दोन, कोणत्याही विशेष इच्छेपूर्तीसाठी वैशाख महिन्यातील शुक्र प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना आजच्या आकच्या फुलांची म्हणजे रुईच्या फुलांची माळ अर्पण करावी आणि प्रार्थना करा, तुमचे कार्य सिद्धीस होईल. तीन, तुमच्या जीवनात सतत काही ना काही संकट चालू असेल तर वैशाख महिन्यातील प्रदोष दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकर यांची मनोभावे पूजा करा. यामुळे सर्वात मोठ्या संकटावर मात करता येईल. चार, या महिन्यात विशेष करून प्रदोष दिवशी शिवलिंगावर आणि पिंपळाच्या झाडाखाली जल जल अर्पण केले तर तुमची इच्छा असेल तर मंदिरात शिवलिंगावरती पाण्याने भरलेला कलश स्थापित करावा. शिवपुराणात अशी मान्यता आहे की कलशातून पडणारा प्रत्येक थेंबासोबत आपल्या आयुष्यातील समस्यांचा अंत होतो. पाच, घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. तसेच रोज सकाळ संध्याकाळ आपल्या आवडत्या सुगंधित धूप किंवा अगरबत्ती लावावी. मन प्रसन्न तर राहतेच, पण मनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. सहा, घरामध्ये सतत विनाकारण कटकट होत असेल तर शुक्र प्रदोष दिवशी घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित जलाने शिंपडावे शिंपड करावे. याने फरक पडत नसेल तर पाच सवाष्णींना घरामध्ये बोलावून मानपान करावा आणि दूध प्यायला द्यावे. असे केल्याने घरातील कटकटी कमी होतात.
सात. शिवपुराणात असे म्हटले आहे की दिवसभरात हरि ओम हरि ओम हा मंत्र जास्तीत जास्त म्हणावा, यामुळे बीपीचे त्रास कमी होतात. हरि ओम हा मंत्र म्हणत असताना आपल्याला तो ऐकताही आला पाहिजे, अशा पद्धतीने म्हणावा. आठ. तुमच्या वे वैयक्तिक समस्येमुळे तुम्हाला संध्याकाळी झोप येत नसेल तर या या सर्व भूतेषु निद्रारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र झोपताना एकवीस वेळा म्हणावा. नऊ. एक छोटीशी वाटी घ्यावी, त्यामध्ये अल्पशा म्हणजे छोटेसे सोन्याचा दागिना घ्यावा. ती वाटी देवघरामध्ये ठेवून त्याच्यावर हळद कुंकू अक्षता वाहावे. शुक्र प्रदोषपासून आपल्या ज्या हाताची नाडू नाडी चालू असते त्या हाताने रोज सकाळी उठल्यानंतर त्या नाण्यावर हळदी कुंकू वाहून श्वास घ्यावा आणि अंगठा व अनामिकेच्या साह्याने ते सोने उचलून कपाळी लावावे आणि आपण कष्ट केलेले पैसे मिळण्यासाठी प्रार्थना करावी. दहा. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्र प्रदोष दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर श्री गणेशाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून गूळ आणि तूप मनोभावे नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर तोच गूळ आणि तूप काही वेळाने एखाद्या गाईला खायला द्यावा. शुक्र प्रदोषपासून सलग दहा दिवस असे करावे. असे केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. अकरा. शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने दुश्मन पराभूत होतात. भगवान शिवशंकराला काळी मिरी अर्पण केल्याने जीवनात रोग राहत नाहीत. तसे जीवनात रोग राहत नाहीत, जीवनात कोणतेही प्रकाराचे शत्रू राहत नाहीत. आपल्यावरती कोणतीही जादू, काळी जादू, कोणत्याही प्रकाराची बाह्य बाजू राहत नाही. हे काळे मिरीचे खूप मोठे प्रभावी आहे. महिन्यातून येणाऱ्या कुठल्याही एका प्रदोषला एक जलपात्र घेऊन त्यामध्ये दूध टाकून काळी मिरी टाकून भगवान शंकराला समर्पित करत राहावे. या आयुष्यामध्ये कधीही घरामध्ये मोठा आजार प्रवेश करू शकत नाही. बारा. डोळ्यांना जास्त तकलीफ होत असेल किंवा डोळ्यांचा आजार असेल तर सकाळी भोलेबाबांच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण भगवान शिवाला जल अर्पण करण्यासाठी जलाधारीवर तुमचे जल खाली पडते त्या ठिकाणी आपले तळहात लावा आणि आपल्या डोळ्यांना थोडा वेळ लावावे. कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेत राहावे. डोक्याच्या केसांचा आजार असेल, कुठलाही आजार असेल तर सुद्धा हळूहळू ठीक व्हायला प्रारंभ होतो. तेरा. एखाद्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मीची कमी असते, संपदाची कमी असते, ज्याचे पैसे येत नाहीत, धन येत नाही, बेलपत्राचे जे फळ असते ते फळ त्या फळातील आतील मधला गर काढून घ्यावा आणि सुकवावा. त्यानंतर गाईच्या तुपामध्ये बुडवावा आणि शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी अग्नीमध्ये आहुती द्यावी. सायंकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या पहिले बेलफळाचा गर गाईच्या तुपात बुडवून आहुती द्यावी. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांच्या नावाने दिल्याने दोन किंवा तीन शुक्रवार केल्याने लक्ष्मी कधी कमी येत नाही, संपदा वाढत जाते.
चौदा प्रदोषच्या दिवशी प्रदोषमध्ये आपल्याला दरवाजापाशी देवादिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी तसेच कार्यसिद्धीसाठी संपदा प्राप्तीसाठी आपण आपल्या दरवाजापाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरी स्थापित होते. पंधरा जर एखाद्याला खूप जास्त टेन्शन असेल, परेशानी असेल किंवा एखादी समस्या असेल तर काय करावे समजत नसेल तर शुक्र प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या मंदिरात शिवलिंगावर लाल चंदनाचे लेपन करावे आणि परत ते चंदन घेऊन बेलपत्राच्या झाडाच्या खोडापाशी जाऊन ओम अक्षर लिहावे आणि त्यावर एक बेलपत्र अर्पण करावे आणि एक तुपाचा दिवा लावून भगवान भोलेनाथांना आपल्या मनातील समस्या सांगावी. तीन ते चार दिवसामध्ये त्या समस्येचे काही ना काही निवारण होण्यासाठी सुरुवात होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः हर हर महादेव टाईप करा आणि लाईकही करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.